शंकररावे तया दिवशी खाना दिधला फकीरासी आणि शेख नृत्य दुर्ग्यासी एक फका चढविली. मग काही दिवस लोटले. स्वामी राज आज्ञापित बारीक वाटुनी आणि निंबपत्र 10 मिरे त्यात घालावे, ते घ्यावे हो औषध, तेने जाईल ब्रह्मसंबंध. झाल्या स्वामी राजवैद्य व्याधी पळे आपणासी. स्वामी वचनी धरुनिया भाव औषध घेती शंकरराव. तयासी आला अनुभव. 10 दिवस लोटले. प्रकृतीसी आराम पडला. राव गेले स्वनगराला. काही मास लोटता तयाला ब्रह्मसंबंधे सोडिले. मग पुन्हा आनंदले. स्वामी दर्शनास आनंदिले जाहले. मग म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईल 10,000 ऐसा केला निर्धार. त्याचे काय करावे महाराज? आज्ञापिती गावाबाहेर आहे मारुतीचे, तेथे चुनेगच्ची निश्चित मठ तुम्ही बांधावया, ऐसी एकांत स्थानी राहावया, नाही कोणी ऐसे विनती स्वामी चरण कारभारी करीतैसी. परी पुन्हा आज्ञा झाली मठ बांधावया त्याच स्थळी. भुजंगादी मंडळी दाखविली जागा तयाशी. सर्वानुमते तेथेची मठ बांधिल्या चुनेगच्ची. कीर्तन शंकररावाशी अजरामर राहिली अगाध. स्वामी चरित्र तयाचा न लाग फार परी गंगोदक पवित्र अल्प सेविका दोष जाती श्रवणी धरावा. आदर तेने साधिला इह पत्र जे जे झाले स्वामी किरण विष्णू शंकर वदिती त्या स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समंत सदा परिश्रुत द्या भाविक भक्त नवध्याय गोडध्याय. श्री स्वामी समर्थ. शुभवंतु. श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. ओम स्वामी स्वामी श्री स्वामी स्वामी जय स्वामी स्वामी श्री स्वामी स्वामी. ओम स्वामी स्वामी. श्री स्वामी स्वामी. ओम स्वामी स्वामी.
श्री स्वामी स्वामी. जय गुरुदेव दत्त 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 अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय गुरुदेव दत्त. राजाधिराज योगीराज. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आजचा काळ खूप कठीण आहे, त्यामुळे स्वतःला आणि आरोग्याला जपा. 14% आहेत, तर आजच्या घडीला मेडिक्लेम असणे गरजेचं आहे. आजार कळ काढून घ्या. प्रेतासमोर रडत बसण्यापेक्षा माणूस जिवंत असल्यावर रडा. एक मिनिट मारून त्याला माफ करा, कारण केलेलं मनापासून कधीच जिवंत होऊ शकत नाही. म्हणून सगळ्यांना समजून घेऊन सगळ्यांशी चांगलं वागा. बरोबर बाजीराव दादा, बरोबर. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. माझे सकाळचे अध्याय वाचायचे बाकी होते, काही कारणास्तव, त्याच्यामुळे मी आता 3 अध्याय वाचून झालेत. आणि आमची अन्नपूर्णा माता का बरं उतानी झाली? एकच नंबर. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. स्वामी आले माझ्या घरा, स्वामी आले माझ्या घरा. अक्कलकोटवरून ही मूर्ती आणली. स्वामींची मूर्ती आली माझ्या घरा अक्कलकोटहून.